नमस्कार मित्रांनो, आम्ही SHYAMSAKHI. छोट्याशा ॲक्सिडेंटनंतर झालेली सर्जरी आणि त्यामध्ये गेलेला संपूर्ण असा एक महिना, डिसेंबर या महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या. आज आता बरं वाटल्यानंतर पुन्हा एकदा आपली भटकंती चालू केली आहे. कोकणवाडीपासनं या भटकंतीला सुरुवात केली. नाशिकजवळचं अत्यंत सुंदर ठिकाण, जे निसर्गरम्य दृश्य, ट्रेकिंग, गिरिदुर्ग यांनी भरलेलं आहे. आम्ही बराच काळ तुम्हा लोकांपासनं लांब राहिलो आणि आमचे व्लॉग्स जे आहेत ते आले नाही. आजपासून आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला नवीन नवीन ठिकाणांची ओळख करून देण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. पट्टा किल्ला जो आहे तो सर करण्यासाठी आज निघालो आहोत. चला मित्रांनो, फार दिवसांनी या भटकंतीचा आनंदच काही और आहे. शस्त्रक्रियेनंतर पहिल्यांदा आपण बाहेर निघालो आहोत. चलो.